लहानपणीचा खोडकर पाऊस तरुणपणी खटाळ होतो. शरीर भिजत असलं तरी ओलावा मात्र मनाने जपलेला असतो. पावसाच्या प्रत्येक सरीसोबत एक एक आठवण मनाच्या कोपऱ्यात साठवली जाते आणि मग आठवणींचा कप्पा उघडला की मनात साचलेले ते ढग आपल्याला पुन्हा ओलचिंब करून जातात. राहिला पाऊस आठवांचा. आठवतो का तुला तो पाऊस चिंब भरल्या मनाचा? आठवतो का तुला तो पाऊस चिंब भरल्या मनाचा? तुझ्या कवेत हरवून गेले उद्रेक होता भावनांचा. अधीर ओठांना भेटता ओठ खुलला गुलाब प्रीतीचा. अधीर ओठांना भेटता ओठ खुलला गुलाब प्रीतीचा. तारुण्य सरले आता, राहिला फक्त पाऊस आठवांचा. राहिला फक्त पाऊस आठवांचा. हातात हात गुंफुनी, हातात हात गुंफुनी हट्ट तुझा एका छत्रीत चालण्याचा. लबाड पाऊस भिजवी मनाला भोवती सुगंध मातीचा. लाजेने लाल चेहरा माझा उजळून टाके प्रकाश विजेचा. लाजेने लाल चेहरा माझा उजळून टाके प्रकाश विजेचा. चेहरा आता सुरकुतलेला, राहिला फक्त पाऊस आठवांचा. राहिला फक्त पाऊस आठवांचा. आजही स्पर्श ताजा आहे, आजही स्पर्श ताजा आहे दोन मनांनी एक होण्याचा. देह जीर्ण झाला जरी मनी सुवास जुन्या मोगऱ्याचा. मौनातुनी संवाद सारा, मौनातुनी संवाद सारा, खेळ चालला दोन नजरांचा. मौनातुनी संवाद सारा, खेळ चालला दोन नजरांचा. स्पर्शास त्या कंपने आली, राहिला फक्त पाऊस आठवांचा. राहिला फक्त पाऊस आठवांचा. राहिला फक्त पाऊस आठवांचा. धन्यवाद.